महाराष्ट्राच्या तिजोरीची चावी ज्या गटाकडे त्या अजित पवार गटाने निवडणुकीच्या प्रचारासाठी आपल्या मुख्य पदाधिकाऱ्यांना नव्या कोऱ्या गाड्या वाटपाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे अतिशय तातडीने आपल्या पक्षाच्या तिजोरीतून त्यांच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी गाड्या वाटप केली पण अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांनी राज्याच्या तिजोरीतून गरिबांना ते सहाय्य कधी करणार आहेत हा प्रश्न या माध्यमातून मा आम्ही विचारतोय काही प्रश्नांकडे संवेदनशीलपणे लक्ष वेधतो की आजही आमच्या आदिवासी महिलांकडे साड्या नाहीत आजही आमच्या दलित आदिवास्यांकडे राहायला झोपड्या नाहीत एका एका घरामध्ये दहा दहा लोक झोपत आहेत झोपड्यात जनावरं कोंडल्यासारखे राहत आहेत एवढंच नाही आजही कारखान्यावरती उस्तोड करायला गेलेल्या उस्तोड मजूर महिलांना संडास बाथरूम नाही त्यांना उघड्यावर जावं लागतं अत्याचार होतो अन्याय होतो आरोग्य धोक्यात जात पक्षाच्या तिजोरीतून गाड्या लवकर दिल्या हो पण राज्याच्या तिजोरीतून तुम्ही आमच्या महिलांना संडास बाथरूम देऊ शकले नाहीत दलितांच्या लेकरांना झोपड्या देऊ शकले नाहीत आदिवास्यांच्या महिलांना साड्या देऊ शकले नाहीत अपेक्षा करतो की आपल्या पदाधिकाऱ्यांना गाड्या मिळाल्या मिळाल्या ह्या गाड्या घेऊन त्या आदिवासी तांड्यावर जातील साड्या नसलेल्या महिलांना सहाय्य करतील या गाड्या घेऊन झोपड्या नसलेल्यांना झोपड्या देण्याची भूमिका घेतील या गाड्या घेऊन ते उस्तोड मजुरांकडे जातील त्यात आपलेही काही कारखाने आहेत त्या कारखान्यावरती जाऊन बहुजन दलित महिलांना भेटतील आणि त्यांना निदान संडास बाथरूमची तरी व्यवस्था करतील संवेदनशीलपणे राज्याच्या अर्थमंत्र्यांनी या मूलभूत प्रश्नावरती तरी भूमिका घ्यावी कार्यकर्त्यांना गाड्या वाटप कार्यक्रम हा त्यांच्या पक्षाचा एजेंडा आहे त्याशी दुमत नाही पण आपल्या बाजूच्या राज्यामध्ये गाड्यांचा लट तापा घेऊन आलेले पुन्हा सत्ता स्थापन करू शकले नाहीत हे सुद्धा उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे शिक्षणासाठी पैसे द्या म्हणत दलितांचे विद्यार्थी पुण्याच्या समोर बसलेत त्यांना निधी नाही म्हणून पैसा आणायचा कुठून म्हणून सरसकट फिलोशिप दिली जात नाही पक्षाची तिजोरी कार्यकर्त्यांसाठी वापरली पण राज्याची तिजोरी लोकांसाठी कधी वापरणार आहेत हा प्रश्न या माध्यमातून विचारतो चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल वर प्रेस करा नोटिफिकेशन मिळवा